आरोप केलेला नाही आहे, तोंडी आरोप. मी आज जे पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स मी दिलेला आहे की कशा प्रकारे सगळं व्हिडिओजमध्ये दलित वस्त्यांमध्ये संध्याकाळच्या वेळी त्यांचे लोक असे पैशाचा बंडल घेऊन जे दलित वस्त्यांमध्ये पैशाचा वाप वाटप करत होते ते सगळं दाखवलेलं आहे. त्यांच्या ऑफिसेसमध्ये कशा प्रकारे मुस्लिम समाजाच्या महिलांना एजंटांच्या मार्फत कशा प्रकारे त्यांना आत आत बोलवण्यात येत होते आणि त्यांच्या हाताला शाई लावून त्यांना एक हजार, दोन हजार किंवा तीन हजार रुपये देऊन त्यांच्याकडून इलेक्शन कार्ड घेण्यात येत होते. आता मी हे सगळं एव्हिडन्स तुम्हाला दिलेले आहे. तुम्हाला म्हणजे Election Commission of India, Maharashtra Election Commission आणि पोलिसांना. मला पूर्ण विश्वास आहे की पोलिसांना आणि इलेक्शन कमिशनचे अधिकाऱ्यांना हे सांगण्यात आलं होतं की भाजपचे आणि एकनाथ शिंदेचे जे जे लोक आहेत, कॅन्डिडेट्स आहे, त्यांच्या तेथे जे काही करत असेल आपल्याला डोळे बंद करायचा आहे. मी दिलेला आहे. अपेक्षा हेच आहे की इकडचे पोलीस कमिशनर असू द्या, पोलिसांचे अधिकारी असू द्या, कलेक्टर साहेब असू द्या, आर ओ असू द्या, की मी तुमच्यावर आरोप करत आहे. तुम्ही का गप्प बसले होते जेव्हा हे सगळं प्रकार सुरू होता? तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि सांगा की imtiyazjaleel खोटं बोलत आहे. मग मी पुढे काय करायचं आहे मी करेन.
पैशाच्या संदर्भातला तुम्ही गंभीर आरोप केले, विधानसभा लोकसभेपासून ते आतापर्यंत हेलिकॉप्टरने पैसे आले, असे असे किती कोटी रुपये शहरात आलेले आहे होते आणि त्याचा वापर किती मोठ्या प्रमाणात झाला?
मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, आज पहिल्यांदाच मी आज पहिल्यांदा हे बोलत आहे असं नाही आहे. लोकसभामध्ये माझी जनताने माझा पराभव केला नाही होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हेलिकॉप्टरमध्ये पैसे आणले होते. तीन दिवस इथे ते कोणत्या हॉटेलमध्ये बसले होते. आजही सांगतो, ते सगळे हॉटेलचा सी सी टी व्ही काढा आणि पोलिसांच्या गाड्यांचा वापर करून ते पैसे गावागावापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात आलं होतं. इतकं गंभीर आरोप मी आज पहिल्यांदा करत आहे असं नाही आहे. पहिलेही मी अनेक वेळा भाषणामध्ये आणि प्रेस कॉन्फरन्समध्येही मी सांगितलेलं आहे, पण काहीही होणार नाही याच्या बाबतीतही मला पूर्ण विश्वास आहे.
प्रशासनातले काही अधिकारी यात आहेत का असं तुम्हाला वाटतंय का?
बरं, एक
प्रशासनातले अधिकारी?
जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या समोरची बिल्डिंग, एक्झॅक्टली समोरची बिल्डिंग, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा एका मोठा पदी पदाधिकारी जे आपल्याला स्वतःला वकील म्हणतो त्याच्या ऑफिसमध्ये रेड हँडेड आम्ही पकडलं. मग पोलीस स्टेशनच्या समोर पोलिसांना माहीत नाही होतं का इतकी सारी बुरखाधारी महिला याच्या ऑफिसमध्ये आज कशाला, काय ते पोलिंग स्टेशन होतं का, पोलिंग बूथ होतं का? हा, म्हणजे जे लोकांनी, ज्या पोलिसांनी माझ्या विरोधात एफ आय आर रजिस्टर केली ते जालिंदर शेंडगेच्या विरोधात का तुम्ही करत नाही आहे?
त्या महिलेनं किती पैसे मागितले होते?
सर
ती महिला जी होती उमेदवार, ती तुमच्याकडे बसली होती ना मागं बसण्यासाठी, मी पैसे द्या मला म्हणून, ती महिलेनं किती आकडा कितीचा मागितला?
दोन लाख रुपये द्या, दोन लाख रुपये द्या. तिला असे लास्ट मिनिटला उभे करण्यात आले होते. असे प्रकारचे जे तेरा चौदा कॅन्डिडेट्स होते ना, हा, एकांनी दहा लाख रुपये मागितलं होतं, एक म्हटला होता अभी तक तो मेरा तीस लाख रुपये खर्चा हो गया है करके. दुसरा जे उभे होतं हं, त्यांनी कुठून कुठून कसा कसा पैसा आणला. हे सगळे पैसे जे इंडिपेंडंट कॅन्डिडेट्सना देण्यात आले होते ते आदरणीय अतुल सावे साहेब आणि भारतीय जनता पार्टीने उभे केले होते.
एक एक शेवटचा प्रश्न सर, तुम्ही आता म्हणालेत की या सगळ्या व्यवस्थेवर तुमचा विश्वास राहिला नाही. लास्ट टाइम तुम्ही असंच हाय सुप्रीम हायकोर्टामध्ये सुद्धा स्वतःहून प्रोड्यूस झाले होते की घाटीतल्या औषधाच्या संदर्भात, सगळ्या संदर्भात, या संदर्भात तुम्ही स्वतःहून कोर्टाची पायरी चढणार का? तिथे तुम्ही सांगा त्या संदर्भात.
मला मला फक्त अ, हे बघायचे आहे की मी थेट आरोप, फ्री अँड फेअर इलेक्शन आम्ही घडवून आणतो, हे इलेक्शन कमिशन जेव्हा बोलतो तर मग त्यांनी सांगावे की याच्या बाबतीत काय त्यांनी केलं होतं. त्यांनी सांगावे की नाही, imtiyazjaleel खोटं बोलत आहे. मग मी पुढे काय करणार आहे, मी कोर्टाला जाणार आहे, काय करणार आहे, मी पुढे सांगेल आपल्याला.